हाय, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्वजण मजेतच असाल. तर मी सुद्धा मजेत आहे आणि तुम्ही पण छान असे मजेत राहा, आनंदी राहा. तर या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
तर आज आहे गुरुवार आणि मी दर गुरुवारी अशाच प्रकारे पूजा करत असते किंवा जे काही करते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला असे माझे व्लॉगिंग व्हिडिओ किंवा ब्लॉग्स तुम्हाला आवडतील का? तर डेली व्लॉग्स वगैरे, ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, तर तुम्ही मला इथे कमेंट करून सांगा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा. तर आज होता गुरुवार आणि दर गुरुवारी मी असंच पूजा करत असते. तर उंबरठ्याला हळदी आणि गुलाबजलचं लेपन लावते. तर आता कसं लाकडी उंबरठा असला तर छान असं लेपन लावल्या जाते लाकडी उंबरठ्याला, पण आता नसल्यामुळे टाईल्सचे आहे, त्यामुळे गुलाबजल आणि हळदीचं असं लेपन लावून छान असे पावलं आणि स्वस्तिक काढत असते. तर असं मी दर गुरुवारी करते आणि दरवाजा पुसून घेते छान असं ओल्या कापडाने वगैरे, तर धूळ वगैरे अशी निघून जाते. अशा प्रकारे मी पूजा करत असते. तर तुम्ही पण असंच करता का? तर गुरुवारी नक्की करा अशा ह्या गोष्टी. तर आता छान असं त्यावर रांगोळीचे टिपके लावून घेतले. कधीच पांढरी रांगोळी सोडायची नाही अशी, त्यावर थोडेसे टिपके तरी कलरचे टाकायचे. नंतर मग दुसऱ्या साईडला सुद्धा पावलं काढून घेतले, स्वस्तिक काढून घेतलं आणि नंतर त्यावर सुद्धा कलरची रांगोळी टाकली थोडीशी आणि नंतर हळदी कुंकू वगैरे त्यालासुद्धा वाहून घेतलं. मध्ये छान असं एक साच्याच मिळते ते फ्लावरचं वगैरे, तशा टाईपचं इथे मध्ये लावून घेतलेलं आहे, म्हणजे रांगोळीचंच, आणि त्यावर रांगोळी टाकली कलरची. तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा पहिले करते सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर गुरुवारला. आणि धूपबत्ती लावली छान अशी. तर बघू शकता अशा प्रकारे दर गुरुवारी मी असंच करत असते, दर गुरुवारी असते माझं हे. तर बघू शकता. आणि थोडंसं पाणी सांडलेलं आहे तिथे. तर दर गुरुवारी आमच्याकडे चादरसुद्धा म्हणजे घ्यायची गरज नसते, चादरवाल्यांना सांगून दिलेलं आहे, ते फुलाची चादर आणून देतात घरीच. तर बघू शकता आता ते साईबाबा, ताजुद्दीन बाबा आणि गजानन महाराजांची फोटो आहे, खाली गिरडवाले बाबांची फोटो आहे. तर त्याला स्वच्छ पुसून घेते, जुनी चादर जी आहे ती काढून घेतली आणि मग छान असे चंदनाचे टिक्के लावले. बघू शकता तुम्ही, चंदन घेतलं, मग चंदनाचे टिक्के लावत असते मी.
गजानन महाराज आहेत, ताजुद्दीन बाबा आणि साईबाबा. तर छान असे कपाळाला आणि पायांना लावून घेते. ते खालची फोटो आहे गिरडवाले बाबांची. तर दर गुरुवारी नित्यनियमाने ह्या गोष्टी होत असतात आमच्याकडे. तर बघू शकता तुम्ही. तर कोणाकोणाकडे गिरडवाल्या बाबांची सेवा आहे तर सांगू शकता कमेंटमध्ये. अशा प्रकारे मी सगळे पूजा इथे करून घेतली. नंतर चादर आणलेली होती तर ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती छोट्या मुलांनी, आणि कारण की ते खाली लटकवून देतात दरवाजाला, गेटला, तर मग तिथून आणावं लागते. तर मग आता काढून घेते. घरी मिस्टर नाही आहे, नाहीतर मग मिस्टर असले की ते चढवून देतात. ते आहे बाहेरगावी, त्यामुळे आता मीच चढवते, नाहीतर गुरुवारी ते घरी असले की तेच चढवतात. अशा प्रकारे चादर असते, ती फुलांची चादर इथे मी चढवून देत आहे. तर अशा प्रकारचे daily vlog तुम्हाला आवडतील का माझे? तर आवडत असेल तर मला इथे कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्यापर्यंत जे पण मी डेली रुटीन आहे अशा प्रकारे किंवा ट्रॅव्हलिंग व्लॉग्स, छान छान रेसिपीज आणि थोडे डान्स वगैरे अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल, जर तुम्हाला आवडत असेल तर. नंतर जे गुरुबाबाजी आहे त्यांना फुलं वाहून घेतली. नंतर साईबाबांची फोटो आहे तिकडे, तीसुद्धा पुसून घेतली. बाजूला शंकरजी पार्वतीची छान अशी फोटो आहे, तिलासुद्धा पुसून घेतले, जुने फुलं काढून घेतले, टिक्के लावले आणि त्यांनासुद्धा छान असे फुलं वाहून घेतलेले आहे. मी सुद्धा टिक्का लावला चंदनाचा. तर चंदनाचा टिक्का लावला ना केस शांत वाटते आणि थोडंसं कुंकूसुद्धा लावून घ्यायचं, असं मी करते. तुम्ही काय प्रत्येकाचं वेगवेगळं असते, त्यामुळे असं काही मानून घेऊ नका. तर नंतर इथे धूप द्यायचा, पण आता कोळशे वगैरे नव्हते, मग धूप कसा, तर त्यामुळे धूपबत्तीच इथे मी लावली. नंतर इकडे आता देवपूजा करून घेते आहे. तर बघू शकता पहिल्यांदा पूर्ण देव काढून घेतले, त्यावरचं जे राहिलेलं आहे म्हणजे अक्षित वगैरे सांडलेली असते, थोडंसं कुंकू, थोडेसे फुलं वगैरे ते सगळं झटकून घेतलं. आता हा कापड रोजच्या रोज तुम्ही इथे बदलवू शकता, पण मी हा कालच टाकलेला होता, त्यामुळे मी म्हटलं चला आज राहू देते, उद्या चेंज करून घेईल. तर बघू शकता सुंदर वाटत आहे ना कलर, छान असा वेलवेटी आहे आणि पायऱ्या आहेत तीन. तर ते सगळं स्वच्छ असं पहिल्यांदा धूळ साफ करून घेते. नंतर मग आज गुरुवार आहे त्यामुळे छान असे देवाचे जे भांडे आहे ते सगळे घासून घेतले, दिवा पण. नंतर त्यामुळे त्याला प्रज्वलित करायच्या आधी थोडंसं हळद कुंकू वाहून घ्यायचं. नंतर मग दिवा लावून घेतला. नंतर मग पूजा करून घ्यायची. देव वगैरे स्वच्छ धुवून घेतले, साईबाबा धुतले आधी आणि त्यांची आंघोळ केली, नंतर कपडे घालून दिले. तर अशा प्रकारे सर्व देव मी इथे धुवून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही. तर भरपूर मोठा व्हिडिओ होईल म्हणून फास्ट घेतलेला आहे. आपले देव वगैरे देवांची आंघोळ करता करता छान असं स्तोत्र म्हणत राहायचं, तेवढंच आपलं पठण होते. तर इथे शमीपत्र पिंडेला वाहून घेतलं आणि कृष्ण भगवानला तुळशीच्या मंजुळा आणि पूर्ण देवांना फुलं वगैरे असे वाहून घेतलेले आहेत. नंतर लावले अगरबत्त्या, धूपसुद्धा इथे तुम्ही करू शकता. तर कोळसे वगैरे असले ना तर छान असं ऊद वगैरे म्हणजे उदाचा धूप जो आहे तो करावा वाटते, पण कोळसे नाहीच आहे आमच्याकडे, त्यामुळे. तर मग आता शेवटी काढली रांगोळी आणि रांगोळीला पांढरी रांगोळी अशी सोडायची नाही, त्यामुळे त्यावर रंगाचे कलरच्या रांगोळीचे टिपकेसुद्धा तरी द्यायचे थोडेसे. तर मी अशी करत असते, तुम्ही पण असेच करता का? तर मला इथे तुम्ही सांगू शकता. आणि कसे वाटले तुम्हाला ही पूजा, छान मंदिर वगैरे, तर मला नक्की सांगा. नंतर शेवटी कापूर जाळून घेते मी. सगळं देवांना हळद कुंकू वगैरे सगळं लावलेलं आहे. ते व्हिडिओ मी तो कट झाला. नंतर अष्टगंध सॉरी चंदन लावलेलं आहे साईबाबा, कृष्ण भगवानला, गणपतीला हळदी कुंकू वाहिलं असं सर्व देवांना आणि हे आहे त्यांना हळदी कुंकू वाहिलेलं आहे. नंतर मग कापूर लावला. कापूरमध्ये 2 ते 3 लवंगा टाकून मी असं दररोज लावत असते, जाळत असते. नंतर मग पूजा झाली. आता झाली होती नाश्त्याची वेळ, तर इथे मी soji भाजून घेतलेली आहे. आणि कधी पोहे कधी उपमा, म्हणजे असं रोज नाश्ता होत नाही, पण असं लेट झालं की मग असं पटकन soji करून घेतली. म्हणजे ही soji एकदम हेवी पण होत नाही आणि पचायला हलकी असते आणि पौष्टिक तर आहेच, कारण की ही गव्हापासून बनलेली असते. तर ही रेडीमेड soji मी आणलेली होती, तर ती थोडी जाडसर असते, खूप जाडसर असते, त्यामुळे हलकीशी मी याला भाजून घेते, त्यामुळे टेस्ट छान येते या सोजीची. तर 2 ते 3 मिनटं हलकीशी गरम होतपर्यंत ना लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची.
म्हणजे हे थोडंसं बारीक पण होईल आणि एकदम जाडसर वाटणार नाही त्यासाठी.
आता बघू शकता हलकीशी याला गॅस बंद केली मी, आता थंड होऊ द्यायची थोडा वेळ.
तर बघू शकता हलकंसं थंड झालेलं आहे, हात लावू शकतो आपण.
थोडंसं हलकीशी थंड व्हायला आली की मग मिक्सरच्या जारमध्ये टाकून हिला 2 ते 3 वेळा पल्स मोडवर फक्त फिरवायचं.
तर आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं.
खूप असं पीठ नाही करायचं आहे त्याचं, फक्त पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे.
खूप जास्त हे बघा एकदम पीठ पण नाही आणि थोडंसं असं दरदरीत ठेवलेलं आहे, बघू शकता.
बघू शकता अशा प्रकारची मी इथे दळून घेतली. आणि तुम्हाला नाही असं करायचं आहे ना, फक्त भाजून घ्या.
हे बनवण्यासाठी आपल्याला लागते इथे ह्या लसणाच्या कळ्या अशा बारीक कापून घ्यायच्या.
त्याला ग्राइंड वगैरे करायची काही गरज नाही. तर तुम्ही तसंही करू शकता, फक्त भाजून घ्यायची बस.
टमाटर टाकून झालेलं आहे, मी अर्धच घेतलं, मोठं होतं ना.
तर मला अशी पटकन अशी म्हणजे छान वाटते अशी जर केली तर.
आणि बस लागणार आहे याला कढीपत्ता फ्रेश असा. तर आपण तडक्यासाठी कढई घेऊया.
तर कोणाकोणाची आवड राहते, त्यामुळे मी इथे
तर इथे मी कढई ठेवते आता गॅसवर.
थोडंसं पल्स मोडवर त्याला ग्राइंड करते, नाही केलं तरी चालेल. नंतर मग इथे मी त्यासाठी तडक्यासाठी लसणाच्या कळ्या, कढीपत्ता आणि टोमॅटो चिरून घेतले.
गॅस ऑन करून घेऊ. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं तेल.
नंतर मग मिरचीसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मिरची नाही टाकली मी आज, नाहीतर मिरचीचीसुद्धा छान अशी फोडणी देऊ शकता.
तर आता बघू शकता हलकंसं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता टाकायची पहिल्यांदा मोहरी.
तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं.
मोहरी टाकली, छान तडतडू द्यायची.
तेल गरम झालं की मोहरी टाकली.
मोहरीचं तडतडणं बंद झालं की यामध्ये टाकायचं जिरं.
मोहरीचं तडतडणं बंद झालं की त्यामध्ये टाकायचं हाफ टीस्पून जिरं.
मी ती इथे हाफ टीस्पून जिरं घेत आहे.
नंतर इथे मस्त अशा 8 ते 10 लसणाच्या कळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्या टाकल्या.
आणि नंतर मग आपण त्या इथे लसणाच्या कळ्या टाकल्या, छान शिजू द्यायच्या, तडतडू द्यायच्या. नंतर इथे फ्रेश आपल्या गार्डनमधला कढीपत्ता तर इथे टाकून द्यायचा.
त्याला चांगलं असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्या गार्डनमधला हिरवागार असा म्हणजे कढीपत्ता तो टाकायचा.
नंतर टाकायचं आहे, इथे टाकली आहे हळद हाफ टीस्पून.
नंतर मग यामध्ये टाकायचं टोमॅटो, पण मी ह्यावेळेस टाकलेला आहे हळद.
इथे तुम्ही मिरच्यासुद्धा टाकू शकता, पण आता मी टाकत आहे तिखट.
तुम्ही पहिल्यांदा मसालेसुद्धा टाकून नंतर टोमॅटो टाकू शकता, ॲज you wish तुम्हाला कसं करता ते.
तर इथे थोडंसंच टाकायचं, थोडंसं धने पावडर. गॅसची पावर एकदम कमी ठेवायची. 2 चम्मच मी इथे धने पावडर टाकलं आणि नंतर टाकलेलं आहे टोमॅटो.
नंतर गॅसची फ्लेम यावेळेस खूप कमी ठेवायची. हळद टाकले, तिखट टाकलं आणि धनिया पावडर टाकलं. नंतर टाकले टोमॅटो आणि हे चांगलं परतून घ्यायचे.
थोडंसं यामध्ये हलकंसं पाणी सोडायचं, हलकं थोडंसं टमाटर शिजण्यासाठी,
थोडंसं ना यामध्ये किंचित असं 1 ते 2 चमचे पाणी टाकून टोमॅटो छान असे गलतपर्यंत किंवा छान असे नरम होतपर्यंत शिजवून घ्यायचं.
आणि हे थोडंसं टमाटर शिजू द्यायचे.
तर तिखट मी पहिल्यांदा याच्यामध्ये तिखट वापरलेलं आहे, कारण की मिरची <laughs> नव्हती.
तुम्ही मीठ या स्टेजला टाकू शकता किंवा नंतरही टाका. तर मी या स्टेजला टाकून घेते.
नाहीतर 1 ते 2 किंवा 1.5 मिरची टाकली तरी छान अशी soji लागते ही.
मला माहीत आहे अंदाजे किती लागणार आहे.
तर मिरचीचीच फोडणी देते मी सहसा, पण आज मिरची नव्हती म्हणून मग मी तिखट टाकलेलं आहे, तरीसुद्धा छान लागत होती.
थोडंसं याच्यात आता संभाराच्या कांड्या टाकून घेऊ. गॅसची पॉवर वाढवून यामध्ये असं पाणी टाकायचं भरपूर.
नंतर थोडीशी आहे ना थोडासा सांबार टाकला आणि छान असं
तर तिखट नसेल ना आवडत तर यामध्ये मिरचीसुद्धा वापरू शकता.
पाणी सोडून घेतलं, कारण की टोमॅटो छान असे नरम झाले होते. तर आता पाणी सोडून टाकलेलं आहे 1 ते एखादी गडवा वगैरे, आणि याला ना हलकंसं गरम होऊ द्यायचं, खूप अशी उकळी नाही येऊ द्यायची.
मी मिरचीच टाकते, हिरवी मिरची. तर आज मी टाकलेलं आहे तिखट, तरीसुद्धा याची छान लागते. बघा छान अशी उकळी येऊन राहिलेली आहे.
उकळी आल्यानंतर जर तुम्ही soji टाकली बारीक केलेली तर ते गडे गडेच होणार, त्यामुळे हलकंसं गरम व्हायला लागलं नाही पाणी रस्सा, तर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे soji आणि लगेच असं फिरवायचं पटापट पटापट, म्हणजे गुठळ्या होत नाही किंवा गडे गडे होत नाही, सारखी अशी soji तयार होते.
तेव्हा आपण टाकून घेऊया ही soji. हे बघा बारीक केली. तर एकदम उकळी आल्यावर नका टाकू, नाही तर मग खूप गुठळ्या होईल. आता छान असं मिक्स करून घ्यायचं पटापट. बघा मिक्स करून झालेलं आहे आणि आता याला मस्तपैकी असं शिजू द्यायचं.
तर बघू शकता आता याला मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 2 मिनटं चांगली अशी वाफेवर शिजू द्यायची लो फ्लेमवरती, म्हणजे जे पण जाड कणं असतात ना ते छान असे मुरून जातात.
तुम्हाला अजून थोडी पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही याला पातळसुद्धा करू शकता. म्हणजे थोडंसं पाणी सोडून द्या आणि शिजायला ठेवू द्या थोडा वेळ
त्यासाठीच आपण आधी भाजून घेतो, त्यामुळे लवकर अशी मुरल्या जाते.
वाफेवर 5 मिनटं तरी याला शिजू देऊ.
तर ही थोडीशी जाडसर तुम्हाला म्हणजे अशी घट्ट वाटत असेल तर तुम्हाला पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही यामध्ये पुन्हा पाणी टाकू शकता.
हे बघा मस्त अशी गदगद शिजू द्यायची याला. तुम्हाला पातळ पाहिजे असेल थोडंसं पाणी सोडू शकता यामध्ये.
तर छान लागते तशीसुद्धा. मी तशी कधी अशी कधी तशी असे वेगवेगळ्या पद्धतीने मी करत असते.
हे बघा आता हे पटकन शिजते.
आता हे बघा मस्त अशी 2 ते 3 मिनटं चांगली वाफेवर मी याला लो फ्लेमवरती मस्त शिजून घेतलं झाकण लावून आणि मस्त अशी soji मुरलेली आहे.
बघून घ्यायचं हे कणी मुरली की नाही ही जी आहे ना, पण हे दिसण्यावर मुरलेली आहे, गरम राहते थोडंसं, छान अशी मुरलेली आहे. आता गॅस करू बंद आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊ,
आता यामध्ये टाकायचा मस्त असा भरपूर सारा सांबार, बारीक चिरलेला, स्वच्छ धुतलेला, आणि चांगलं मिक्स करायचं आणि लगेच गरमागरम खायला घ्यायचं.
सांबार जे काही म्हणून थोडंसं याला मिक्स करू आणि आता सर्व करून घेऊ.
मी पुन्हा सांगते, तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पुन्हा पाणी टाकू शकता. फक्त तिखटाचं वगैरे प्रमाण बघून घ्या आणि मिठाचं प्रमाण बघून घ्या. मग मुलांना दिली खायला, मी पण खाल्ली. तर इथे बघू शकता थोडंसं तिखट नाही जास्त झालेलं होतं आणि हा लहान मुलगा माझा भाऊ तर तिखट खात नाही, त्याला soji आवडत नाही, त्याला पोहे आवडतात आणि उपमाही खात नाही. तर कशी बशी मी त्याला जबरदस्ती खायला लावते, पौष्टिक असते म्हणून, पण ते तिखट झालेली होती. मग त्याला दिला मेथी आंबा, त्यांनी खाल्ली तरी पण. आणि मग अशा प्रकारे दिवस गेला आणि अधेमध्ये भरपूर असे कामं होते. हे माझं पहिलं हे होतं, त्यामुळे म्हणजे पहिल्यांदा मी हे ब्लॉग टाकत होते, मला मध्ये अधे असं शूटिंग करायला समजलं नाही.
कपडे घे
तर नंतर मग शेवटी संध्याकाळच्या वेळेस चहा वगैरे घेतला, झाडझूड झाली, नंतर कपडे घडी करायला घेतले.
दादाचे घेऊन ये. नको ना बेटा, खराब होते ना ते.
तर अशा प्रकारे दिवस जातो, म्हणजे कळतच नाही कसं कामामध्ये वेळ जातो.
हो हो.
तर अशा प्रकारे तुम्हाला असे माझे व्लॉगिंगचे व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आता संध्याकाळच्या जेवणाला डिनरला बनवलेलं होतं सोयाबीनची वडी. खूप दिवसांनी बनवली मुलांच्या आवडीची, तर मुलांनी खूप आवडीने खाल्ली. चार छोट्या छोट्या चपात्या खाल्लेल्या आहे मुलांनी. आणि नंतर मग मी पण जेवण करून घेतलं. तर मी लाईव्ह घेतलेलं होतं संध्याकाळच्या वेळेस, तर त्यावेळेस मी हे सोयाबीन वडी आणि पोळी त्यामध्ये बनवल्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.